नमस्कार मंडळी, कसेच सगळे? अंतरा फूडी व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर सगळ्यात आधी तुम्हाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज मी बनवणार आहे बाप्पाच्या आवडीचे गोडधोड आणि मऊ लुसलुशीत असे मोदक. तर चला रेसिपीला वेळ न घालवता लगेचच सुरुवात करूया. तर इथे मी पातेलं गरम करत ठेवलेलं होतं, त्यावर घातलेलं आहे तूप. आता तुपावर मी काजूगर, बदाम, पिस्ता आणि मनुक्याचे काप घातलेले आहे. आता आपण छान असे परतून घेऊया. तर इथे माझे ड्रायफ्रूटचे काप परतून झालेले आहेत, त्यावर घातलेलं आहे मी गूळ पावडर. तर ही गूळ पावडर कुठेही अवेलेबल होते, मी ही डीमार्टमधून आणलेली आहे, त्यामुळे आपला वेळ खूप कमी लागतो. तर आता मी त्यावर घातलेलं आहे किसून घेतलेलं ओलं खोबरं. तर हे ओलं खोबरं आता आपण त्यामध्ये मिक्स करून घेऊया. तर इथे बघू शकता लगेचच आपली ही पावडर जी आहे गुळाची ती विरघळलेली आहे. आता अजून मी थोडंसं त्यावर ओलं खोबरं घातलेलं आहे. तर आता ते देखील मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे मी वेलची पावडर न घालता केशर वेलचीचा मी सिरप आणलेला होता, हा देखील तुम्हाला बाजारात कुठेही अवेलेबल आहे. तर आता तो देखील आपण एकजीव करून घेऊया. तर इथे बघू शकता मस्त असा आपला कलर देखील आलेला आहे आणि केशर वेलचीच्या सिरपमुळे रंग देखील छान अजून होतो आणि चव देखील छान येते आणि वास देखील खूप सुंदर येतो. तर इथे हे मी अजून दीड चमचा साजूक तूप घातलेलं आहे. यामुळे काय होतं तर आपलं सारण मोदकामध्ये असं व्यवस्थित बसतं. तर आता ते देखील तूप मी एकजीव करून घेणार आहे. आता इथे मी छान अशी पाच मिनटं वाफ काढून घेतलेली आहे आणि आता आपलं हे जे सारण आहे ते तयार झालेलं आहे. हे आता मी बाजूला ठेवून देणार आहे आणि लगेचच आपण पिठाची तयारी करायला घेऊया. तर इथे मी पातेलं गरम करत ठेवलेलं होतं, त्यावर घेतलेलं आहे मी दोन वाटी दूध आणि दोन वाटी पाणी. तर इथे माझं बघू शकता दोन वाटी दूध आणि दोन वाटी पाणी हे घातलेलं आहे. आता त्यावर घालणार आहे मी साजूक तूप. साजूक तुपामुळे आपल्या मोदकांना बाहेरून छान अशी चकाकी येते. यामध्ये मी त्याच वाटीच्या मापाने मी बरोबर तीन वाटी मी आंबेमोहरचं पीठ इथे घेतलेलं आहे मोदकांचं. तर बघू शकता अगदी परफेक्ट प्रमाण झालेलं आहे, कमी जास्त काही नाही. तर इथेही आपली पिठी मस्त अशी तयार होत आलेली आहे. इथे बघू शकता अगदी छान तयार झालेली आहे. आणि वरून मी अजून दोन चमचे साजूक तूप घातलेलं आहे. म्हणजे साजूक तुपामुळे मस्त अशी चकाकी देखील येते आणि तुपाचा वास असा घमघमीत आपल्या मोदकांना येतो. तर इथे मी आता वाफ काढून घेणार आहे. तर इथे वाफ आपली काढून झालेली आहे आणि इथे बघू शकता आपलं जी पिठी आहे ती मस्त अशी तयार झालेली आहे. इथे बघू शकता मी तुम्हाला एक गोळा करून दाखवलेला आहे हातावर, तर अजिबात हाताला चिकटत नाही आहे, म्हणजे आपली ही पिठी परफेक्ट तयार झालेली आहे. तर ती आता मी एका परातीमध्ये काढून घेतलेली आहे. पिठी गरम गरम असल्यामुळे मी आता पावभाजीचा मॅशर असतो त्याच्या सहाय्याने ही मळून घेणार आहे. आता थोडीशी ही मळून झाली की थोडी थंड झाले, त्यामुळे मी हाताने मॅश करून घेते. अगदी मस्त बघू शकता परातीला अजिबात चिकटत नाही आहे. तर इथे मऊ लुसलुशीत अशी आपली पिठी तयार झालेली आहे. तर आता हातावर थोडासा गोळा घेऊन थोडासा हाताने मॉलिश करून मी पारी करायला घेणार आहे. तर इथे सहज आपली पारी मस्त तयार होते. तुम्हाला हवे तर तुम्ही पारीला तूप देखील लावू शकता. इथे बघू शकता किती खोलगट अशी आपली वाटी तयार झालेली आहे. आता यामध्ये मी हे सारण घातलेलं आहे आणि आता कळ्या पाडायला घेणार आहे. इथे बघू शकता मस्त इथे कळ्या पण आपल्या अगदी सहज तयार होत आहेत आणि मोदकाच्या कळ्या अगदी सहज चिकटत आहेत. काही वेळेला चिकटत देखील नाहीत, पण इथे बघू शकता अगदी मस्त अशी कळ्या देखील होत आहेत. तर इथे जवळपास माझा सात कळींचा असा हा मोदक मी तयार करणार आहे. तर इथे बघू शकता आपल्या कळ्या पाडून झालेल्या आहेत आणि एकाच साईडला मी अशा त्या वळून घेतलेल्या आहे. आता इथे जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते मी काढून घेतलेलं आहे आणि वर मस्त अशी कळी तयार करून घेतलेली आहे. इथे बघू शकता. आणि बघा अगदी मस्त असा आपला मोदक न फाटलेला न फुटलेला अगदी चीर न गेलेला मोदक आपला मस्त असा तयार झालेला आहे. इथे बघू शकता अगदी गोल गरगरीत. तर असेच मी सगळे या पद्धतीने मोदक तयार केलेले आहेत. अगदी मस्त पांढरे शुभ्र आणि न फुटलेले तुटलेले मस्त असे आपले मोदक तयार झालेले आहेत. तर आता मी ते हळदीचा पान ठेवून आणि केळीचं पान ठेवून वाफवून घेणार आहे. तर इथे ही वाफवून माझे झालेले आहेत आणि हे नैवेद्याच्या ताटात मी काढून घेतलेले आहेत. तर नक्की करून बघा कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.